नमस्कार शेतकरी बांधवांनो, दिनांक 28 ते 30 जूनचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जून महिना संपत आला तरी पण संपूर्ण भागात पाहिजे त्या प्रमाणात मान्सूनचा पाऊस झालेला नाही आणि एकूणच जून महिन्यातला हा पाऊस भाग बदलतच झालेला आहे आणि त्यामुळेच काही भागात खरीपाची पेरणी झालेली आहे, तरीसुद्धा काही भागात अजूनही पावसाने उघडीप दिल्यामुळे पेरण्या झालेल्या नाही किंवा काही भागात पेरण्या ह्या उलटलेल्या आहे. मित्रांनो, दिनांक आता 28 जूनचा महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे हे आता आपण पाहूया. मित्रांनो, 28 जूनला नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, लातूर, सोलापूर, खामगाव, बुलढाणा, अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, यवतमाळ, दारव्हा, दिग्रस आणि पुसद या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रासोबतच उत्तर आणि दक्षिण भारतातल्या बहुतांश भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 29 जून रोजी दुपारनंतर महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, लातूर, पंढरपूर, बीड, परळी या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, कारंजा, पुसद, उमरखेड, यवतमाळ, अकोट, अमरावती, अचलपूर तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात मध्यम ते भारी स्वरूपात भाग बदलत पाऊस असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू, ओडिसा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, दिल्ली आणि बिहार या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 30 जून रोजी दुपारनंतर महाराष्ट्रातील नाशिक, मुंबई, पुणे, जळगाव, धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चिपळूण, सावंतवाडी या भागात तसेच लातूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, परळी, कैज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच बुलढाणा, शेगाव, अकोला, वाशिम, हिंगोली, कारंजा, यवतमाळ, अमरावती, अचलपूर या भागात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे.
महाराष्ट्रासोबतच दक्षिण भारतातील बहुतांश भागात तसेच गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, बिहार, ओडिसा, पश्चिम बंगाल, आसाम, सिक्कीम, मेघालय या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.